नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, सर्व हवामान तज्ज्ञांचे अंदाज यावर्षी देखील मोठ्या प्रमाणात फेल होताना दिसत आहेत. आणि आज बघू शकता, आज सोळा जून आहे आणि या ठिकाणी चार वाजलेले आहेत. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी पेरण्या केलेल्या आहेत व या ठिकाणी आता पावसाची नितांत आवश्यकता आहे. काही ठराविक भागामध्येच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस होत आहे आणि परंतु बहुतांश भागामध्ये या ठिकाणी पावसाचं प्रमाण हे खूप कमी आहे. आणि बघू शकता आपला हा कापूस, आपल्याकडे पाणी असल्यामुळं आपण याला पाणी दिलेलं होतं. तर शेतकरी मित्रांनो, आता बघूया की आज देखील या ठिकाणी आभाळ आलेला आहे, परंतु पाऊस येतो का नाही. आणि इकडे पेरणीसुद्धा चालू आहे शेतकऱ्यांची. अशा प्रकारे आता लवकरच आपण याची मशागत करणार आहोत. परंतु शेतकरी मित्रांनो, जी सोयाबीन आपण टोकन केलेली आहे तिला आता पाण्याची आवश्यकता आहे आणि पाऊस नाही पडला तर आपल्याला स्प्रिंकलर परत एकदा चालू करावे लागतील. परंतु ज्या ठिकाणी शेतकऱ्याकडे पाण्याची उपलब्धता नाही, त्यांनी जे हवामान तज्ज्ञाच्या भरोश्यावर पेरणी किंवा लागवड केलेली आहे त्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. त्यामुळे जे स्वयंघोषित हवामान तज्ज्ञ निर्माण झालेले आहेत, अगदी प्रत्येक दगडाखाली या ठिकाणी हवामान तज्ज्ञ आपल्याला भेटत आहे. यूट्यूबवर तुम्ही सर्च केलं तर निश्चितच तुम्हाला शंभर दोनशे हवामान तज्ज्ञ स्वयंघोषित हे या ठिकाणी मिळतील. त्यामुळं त्यांच्या भरोश्यावर न राहता आपण जमिनीच्या ओलीनुसारच पेरणी करावी व संरक्षित पाण्याची सोय असेल तरच या ठिकाणी लागवड किंवा पेरणीचा निर्णय घ्यावा. कारण की शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये आपलं मोठ्या प्रमाणात नुकसान होत असतं आणि पेरणी जर हुकली तर आपलं श्रम आणि वेळ या ठिकाणी पैसा देखील वाया जात असतो. अशा प्रकारे आता खुरपणीचं देखील आपण नियोजन करणार आहोत. आणि समोरचा प्लॉट बघू शकता, आता लवकरच वखरणी देखील आपण करणार आहोत. कापसासंदर्भातले संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येतच राहतील, त्यामुळे नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि पूर्ण बघू शकता. आता आभाळ एक झालेला आहे आणि पाऊस पडला तर निश्चितच आपण चॅनलवर अपडेट देऊ. आपला भाग परभणी जिल्ह्यात आहे. धन्यवाद.